तर मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Shailendra Bhandarkar. आज आम्ही अशा वृक्षाच्या शोधामध्ये निघालो आणि आम्हाला त्याविषयी माहिती मिळाली की ते वृक्ष ह्या भागामध्ये आहे. तर मित्रांनो, तो वृक्ष आमच्याकडे Father Tree म्हणून ओळखला जातो, कारण त्यांनी आजपर्यंत अनेक लोकांचे प्राण वाचवलेले आहेत आणि आपलासुद्धा सर्वांच्या परिचयाचा आहे. ते Father Tree आहे दहीवरस. दहीवरसाचं जे झाड आहे हे ह्या भागामध्ये आहे म्हणून आम्हाला माहिती मिळालेली आहे. आणि आमचे हकीम जे आहेत भीमराव भाऊ नंदेश्वर, त्यांच्यासोबत आम्ही आलेलो आहोत मित्रांनो. तर भाऊ आपण चला जाऊ आपण ते झाड कोणत्या ठिकाणी आहे ते पाहायला. तर मित्रांनो, दहीवरस हा जो झाड आहे याला संपूर्ण देशामध्ये दहीमन म्हणून ओळखलं जातो. आमच्याकडे याला दहीवरस ह्या नावाने परिचित झाड आहे. आणि इथं मित्रांनो लाखोच्या संख्येमध्ये झाड आहेत, मोठा जंगल आहे हा आमचा. आपण बघू शकता हा घनदाट जंगल आहे इकडे. आणि ह्या जंगलामध्ये आम्ही आज 4:30 वाजता आलेलो आहे की आम्हाला माहिती मिळाली की दहीवरसचं झाड ह्या भागामध्ये आहे. त्याला आमच्याकडे Father Tree म्हणतात, कारण त्यांनी बऱ्याच लोकांचे असे प्राण वाचवलेले आहेत. तर आपण पाहूया कोणत्या ठिकाणी आहे तो, आम्ही जवळच आहोत त्या झाडाच्या. तर मित्रांनो, ह्या झाडांनी आजपर्यंत आमच्या परिसरातील असंख्य लोकांचे प्राण वाचवलेले आहेत. आणि त्याचा मुख्य उपयोग आमच्या भागामध्ये हे सापाचा जो जहर आहे तो कमी करण्यासाठी वापरतात. तर आपण जवळ बघूया कोणत्या बाजूला आहे ते झाड, आपण पाहू शकता. भाऊ आपण पण शोधा कोणत्या भागामध्ये आहे ते झाड.
झाड एवढ्यातच कुठेतरी आहे ना.
तुम्ही पाहिले आहे ना त्याला?
हा, एवढं जवळच आहे.
चला. तर मित्रांनो, हे एकदम म्हणजे दुर्लभ आहे आमच्या भागामध्ये. एवढा मोठ्या जंगलामध्ये एक झाड जर मिळालं तर किती दुर्लभ असेल बघा मित्रांनो. मी मागील 10-15 दिवसापासून अनेक खेड्यामध्ये आमच्या हकीम मित्रांना भेटलो मी, पण त्यांनी सांगितलं की आमच्याकडे होते म्हणे झाडं, पण ते त्याचे कापून टाकला लोकांनी, कारण त्याच्याविषयी त्यांना माहिती नव्हती की हे झाड कशासाठी चालतं.
कापून टाकला.
आणि आमच्या जवळचे जे हकीम आहेत एक, त्यांनी सांगितलं आम्हाला, काल माहिती दिली की ह्या भागामध्ये एक आमचं दही वरसाचं झाड जे आहे ते आहे आणि दहीवरस ह्या नावाने ह्या भागामध्ये, आमच्या भागामध्ये याला ओळखतात. संपूर्ण देशात त्याला दहीमन म्हणतात. तर आपण जात आहो, आपण पाहू शकता हे जंगल आणि आम्ही त्या झाडाच्या शोधामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. तर बघूया आणि ती प्रतीक्षा तुम्हाला खरोखर ओरिजिनल झाड दहीवरसाचं कसं असते, दहीमनचं झाड ओरिजिनल कसं असते, आज तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवणार आहोत, कारण ती दुर्मिळ वनस्पती आहे आणि त्या वनस्पतीचा किती मोठा उपयोग आपल्या भागामध्ये होतो मित्रांनो. आपण काय काय उपयोग करू शकतो हे आपल्या भागातील लोकांना माहीत नव्हतं आणि म्हणून फक्त ते आमच्या भागामध्ये त्याचा उपयोग फक्त सापाचा किंवा इतर कीटक जर चावतील तर त्याच्यासाठी त्याचा उपयोग करत होते मित्रांनो. तर मला वाटते ह्या एवढ्याच भागामध्ये त्यांनी सांगितलं आहे भाऊ.
एवढ्यामध्येच आहे का?
हां, एवढ्यामध्येच आहे. आपण पाहू शकता ते झाड कोणत्या ठिकाणी आहे. दहीमनचं झाड बघूया आपण. ह्याच परिसरामध्ये आम्हाला त्या झाडाविषयी मित्रांनो माहिती दिलेली आहे. आपण पाहू शकता हा जो जंगल आहे, जंगलाच्या काठाला शेती पण आहे. एवढ्यामध्येच ते झाड आम्हाला सांगितलं होतं मित्रांनो. तर भाऊ आहे का तिकडे बघा.
कोणती? हां, ते रोहिणीचं झाड आहे. हां हां, रोहिणीच आहे. ह्या एवढ्यामध्येच आहे म्हणे. बस एवढ्यातच. हे शेती मला वाटतं आपण समोर जाऊ थोडंसं इकडे. इकडल्याच बाजूला आहे.
मोठं झाड आहे म्हणून.
नाही, बस ह्या ह्या एवढा एवढा याचा एवढा एवढं किनारपट्टीवरच.
असतो. हा.
तर मित्रांनो, ज्या झाडासाठी आम्ही फिरत होतो आणि आमचं Father Tree आहे, ते आम्ही त्या झाडाच्या जवळ पोहोचलो आणि बघू शकता मित्रांनो, दहीवरसाचं झाड आम्ही अगदी जवळ पोहोचलो. आपण पाहू शकता कशा पद्धतीचं हे झाड आहे. काही फांद्या तुटलेल्या आहेत, तर माकडांनी तोडलं ते. आणि बघा दहीवरसाचं झाड कसं आहे मित्रांनो, पाहू शकता. हे पानं त्याचे ओरिजिनल झाड बघा जंगलातला हे. हां हां, धरून ठेवा फक्त बस. हां, हलकं तोडून. हां, हे बघा मित्रांनो, हे दहीवरसाचं झाड. बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती ह्या झाडाची आणि आम्हाला हे झाड आज आमच्या हकीम मित्रांनी सांगितलं की ह्या ठिकाणी आहे. आम्ही आलो. आमचे हकीम मित्र आहेत आता भीमराव भाऊ नंदेश्वर, त्यांनीच ओळखले हे झाड. तर पाहू शकता मित्रांनो, हे झाड ओरिजिनल दहीमनचं दहीवरसाचं झाड आपण पाहू शकता.
ह्या झाडाला पाहिल्यानंतर असं वाटतं की आपण याच्याकडे पाहतच राहावं. तर मित्रांनो, हे आपण झाडाचं पान आणि पाहू शकता, हे जठर पान आहे. ह्या झाडाची, भाऊ जवळ या, ह्या झाडाची जे देठ आहे हे देठ गोलाकार आकाराची नाही मित्रांनो, हे चौकोन, ह्या भागात चौकोन असते, पाहू शकता चौकोन आकाराची देठ आणि ह्या पान आहे. हा झाड परस वर्गामध्ये मोडतो. तर मित्रांनो, ह्या झाडाची एक विशेषता आहे की याचं पान, याची काडी, याचे हे साल आणि ह्या झाडाची मुडी, हे मुडी नेलेली आहे मित्रांनो.
चाल.
तर ह्या एवढ्या औषधी उपयोगी आहे हा झाड की आपल्यासाठी हा एकदम आपला बापच म्हणावा लागेल. कारण म्हणून याला इकडे Father Tree म्हणतात. हे Father Tree आहे ह्या एरियामध्ये. ह्याच्यामुळे अनेक लोकांचे प्राण वाचलेले आहेत मित्रांनो. ह्याचा बुंदा खूप मोठा नाही आहे, छोटासा आहे. बरेच लोकांनी झाडं तोडून टाकतात, परंतु हा इथं एक झाडा एवढ्या भागामध्ये आम्हाला लाखोमध्ये हा एक झाड इथं मिळाला. तर याची विशेषता तुम्हाला सांगतो मित्रांनो की इकडले जे हकीम आहेत जुने, आम्ही 2-4 हकीमांकडे गेलो, त्यांनी सांगितलं की काही लोकांचे वडील पूर्वी जे होते हकीम, ह्या झाडाचा पान, ह्या झाडाचा जो पान आहे हा पान कोणाला जसं घबराट वाटली, त्या काळामध्ये बीपीचं मोजणे साधन नव्हते, घबराट वाटली, धकधक छाती करत राहिला, तर हा पान ते छातीवर ठेवायचे मित्रांनो. आणि याला सरसोचा तेल लावायचा, सरसोचा तेल लावून ते छातीवर मांडत होते, त्याच्याने त्याची धगधग धडधड जे करणं आहे ते कमी व्हायची. आता आपल्याला माहीत झालं की याच्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोल होतो, कोलेस्टेरॉल कमी होतो. त्याच्यानंतर हा अँटी कॅन्सर आहे, कॅन्सरच्या औषधामध्ये सुद्धा याचा उपयोग करतात मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे झाड, याच्यामध्ये ज्या कोणाला दारूचा व्यसन असेल, दारू जर तो जास्त आहारी गेला दारूच्या, तर त्याच्या हातात ह्या झाडाचा पानाचा 2-3 पानाचा रस जर त्यांच्या दारूमध्ये टाकून पाजलं त्याला, तर त्याची नशा उतरते. आणि याचा परत उपयोग एक आहे की दारू हळद याच्यामध्ये जर याचा रस टाकला चूर्ण बनवून ह्या पानांचा आणि सालीचा, तर दारूसुद्धा सुटते. अशा पद्धतीचं आम्हाला अनेक आपल्या भागातल्या हकीमांकडून माहिती मिळाली. काही लोक दारू सोडायची औषधी देतात, तर त्यांच्याकडून आम्ही विचारलं, त्यांनी म्हणे आम्ही ह्या ह्या झाडाची औषध देतो. तर त्याची इच्छाशक्ती जर असेल तर हे बिलकुल दारू पण सुटते ह्या दहीमनच्या झाडांनी. आणि याचं तिसरं काम आहे कॅन्सरचा. कॅन्सर जर फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजमध्ये जरी असेल मित्रांनो, तरी कॅन्सर ह्या झाडाच्या औषधांनी बसतो. ह्या झाडाच्या ज्या साली आहेत, ह्या झाडाच्या सालीमध्ये आणि पानामध्ये दुसऱ्या 3-4 प्रकारच्या औषधी ह्या भागातील लोक एकत्र करून गोळ्या करतात आणि ते त्या कॅन्सरच्या गाठीवरती देत असतात मित्रांनो. याचं परत एक काम आहे की हे पॉयझन जे आहे, पॉयझन कमी होते. जर कोणी पॉयझन घेतला असेल, ह्या झाडाच्या पानाचा जर रस दिला, त्याचा पॉयझन कमी होतो. आणि आमच्याकडे याला Father Tree याच्यासाठी म्हणतात की अनेकांना आजपर्यंत पिढ्यानपिढ्या ह्यांनी इथल्या लोकांना साप जे चावले असतील, स्नेक बाईट ज्यांना झालं असेल, त्या लोकांचा जहरसुद्धा ह्या औषधाच्या मुळीपासून उतरतो. तर आमच्या भागात आता भीमराव भाऊ आहेत आमच्यासोबत, त्यांच्या गावाला सुद्धा खूप मोठी औषध देणाऱ्यांची टीम आहे. आणि एक विशेष आहे ह्या भागामध्ये की मारबत ज्या दिवशी असते पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी, तर मारबतच्या दिवशी सर्व हकीम लोक हे औषधी मुळी खोदण्यासाठी जातात आणि त्याच्यामध्ये याची सुद्धा मुळी दरवर्षी नेतात. आणि मिनिमम 50 ते 60 औषधा नाही का, 50 ते 60 औषधाचा काही मुळ्या आहेत, काही साली आहेत, काहीचे फर आहेत, काहीचे पानं आहेत, अशा एकत्र करून, काहीचे मूळ कंद आहेत, तर ह्या अशा एकत्र करून त्यांनी गोळ्या बनवलेल्या आहेत मित्रांनो सापासाठी.
हो.
जर कोणाला आपल्या परिसरामध्ये जर साप चावला असेल तर त्या गोळ्या त्या लोक चावलेल्या माणसाला देतात, एकत्र पिसून देतात.
एकत्र पिसून, एकत्र पिसतात,
हां, आणि सर्व औषध एकत्र पिसून एक गोळी बनवतात आणि ते गोळ्या देतात.
गोळी बनवतात.
त्याच्यानी बऱ्याचशा लोकांचे आजपर्यंत पॉयझनस कमी झाले
आणि या जंगलात जास्त आहेत त्या औषध्या.
आणि पूर्ण पोळ्याच्या मारबतच्या दिवशी फिरतात. तर ह्या वर्षी सुद्धा मित्रांनो आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहोत आणि तो व्हिडिओ मी बनवणार आहे. ज्यांना ज्यांना कोणाला जर मारबतच्या दिवशी येणं असेल, औषधी कशा सापाच्या तयार करतात, दहीमनचं झाड कोणतं आहे, बाकीच्या औषधीचं नाव काय आहे, ते कशा पद्धतीने मिश्रण करतात, तर ते तुम्हाला सर्व माहीत होईल. त्या दिवशी कोणाला मनाई नसते, तुम्ही त्यांच्यासोबत आपल्याला जावं लागते. अशा पद्धतीचं हे झाड आहे मित्रांनो. आणि परत आमच्याकडे काही हकीम जे लोक आहेत, जर कोणी मानसिक रोगी झाला असेल, ज्याला प्रसूती ज्वर असेल, डिलिव्हरी झाल्यानंतर प्रसूतबाई म्हणतो आमच्या भागामध्ये, तर ह्या झाडाचे पानं, हे पानं नेऊन त्याची पत्राड बनवतात आणि त्याला एरंडीचं तेल लावतात पानाला आणि ते डोक्यामध्ये मिनिमम 15 ते 20 दिवस घालायला देतात त्याला, सकाळ संध्याकाळ घालूनच असते ती. त्याच्यामुळे त्याचा पागलपण जो असतो, प्रसूतबाईचा जो ज्वर आहे तो सुद्धा कमी होतो. असा हा आमचा Father Tree आहे मित्रांनो. आणि आज आम्हाला खूप आनंद झाला की ज्या झाडाच्या शोधामध्ये आम्ही 15 दिवसापासून फिरत होतो त्याचा आज आम्हाला शोध लागला आणि त्याची माहिती मी तुम्हाला दिलं. असं जर झाड आपल्या परिसरात असेल तर त्याला आपण वाचवण्याचा प्रयत्न करायचा, कारण हे झाड आम्ही एवढं अख्खा मोठा जंगल आहे आणि त्याच्यात लाखोमध्ये जर हा एक झाड असेल तर किती दुर्मिळ असेल आणि किती महत्त्वपूर्ण झाड आहे हा. मिरगीवर सुद्धा याचा आजार, मिरगीवर सुद्धा याची साल आपण देऊ शकतो. अशा पद्धतीचं हे झाड आहे. आपण अजून एक की ह्या झाडाच्या पानावर जर नाव लिहिलं तर ते आपल्याला दिसतं. आपण करून पाहूया, एक पान तोडू, जास्त नुकसान नाही करणार आम्ही ह्या झाडाला, कारण ह्या झाडाची आता आम्हाला रक्षाच करावं लागेल, कारण खूप दुर्मिळ हा झाड आहे. तर मी दाखवतो तुम्हाला मित्रांनो एक पान तोडून. भाऊ एक पान तोडा. आमचे हकीम साहेब पान तोडताना दिसतात. ह्या झाडाचं, ह्या फांदीचं बघा मोठं पान, ते हे काडी घ्या, या ह्या काडीनं ओढा, हे वाले. हां, तर बघा ते मोठं मोठं पान आहेत. ओरिजिनल दहीवरसाचं झाड. हे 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 काडी, ह्या ते काडी ओढा. ओरिजिनल दहीवरसाचं झाड आहे मित्रांनो, आपण बघू शकता ओरिजिनल. अनेक लोक आपण बघतो व्हिडिओच्या माध्यमातून काही पळसाचे झाडं दाखवून त्याच्याविषयी माहिती देतात, पण हे ओरिजिनल झाड आज आम्हाला मिळालं आणि आज याचा व्हिडिओ बनवतो. आपण नक्कीच ह्याला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि लोकांचे प्राण कसे वाचवता येतील याचा आपण सुद्धा आपल्या भागात असेल तर प्रयत्न करा. हा मोठा पान आहे, हा घ्या. अरे रे रे, एक तुटला का? बरं, हे दोन्ही न्यायचे मग. हां हां, घ्या तोडा. तर बघा मित्र, मोठा पान तोडा. तर बघा आपण पान तोडण्यात आलेलं आहे. हे एक ठेवा, दाखवा बघा, असं दाखवा. याच्यावर नाव लिहू. हां, तर मित्रांनो मी याच्यावर एक नाव लिहितो, श्रीराम. आपल्याला समजून जाईल की राम आणि कृष्ण हे नाव लिहिले बघा मित्रांनो, हे नाव आपल्याला दिसत आहेत, पहा दिसतात राम. आपण व्हिडिओमधून पाहू.
खाली घ्या खाली.
हा बघा, हे राम आणि हा कृष्ण, बघा हे नाव दिसतं. याची एक विशेषता आहे मित्रांनो की हे जर पान वाढलं तर हे आपल्याला नाव दिसणार नाही. परत याला आपण ओलं जर केलो तर ओलं तुम्ही पाण्यामध्ये हे पान सोडून द्या आणि वरून तुम्ही 10 फुटावरून जरी बघितलं तर हे नाव स्पष्ट असं दिसते मित्रांनो. तर किती महत्त्वपूर्ण झाड असेल हा, याचा आपण अंदाज घेऊ शकता. तर मित्रांनो, आजचा हा आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि ह्या झाडाविषयी माहिती कशी वाटली नक्कीच ह्याविषयी आपण कमेंट करा आणि इतरांना पण शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नका विसरू मित्रांनो, जेणेकरून आम्ही तुम्हाला दररोज नवीन नवीन ह्या भागातील वनस्पतींची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देत राहू. आणि आता तुम्हाला सिंगल औषधं जो झाड आहे त्या एकाच झाडाची माहिती देतो आम्ही. याच्यानंतर कॉम्बिनेशन अनेक म्हणजे 5-7 झाडं मिळून कशी औषध तयार करता येईल, ते आपल्याला कशा पद्धतीने बनवणे आहे आणि याच्याने खरोखर दुर्धर आजार कसे कमी होतात, कॅन्सरसारखा सेकंड स्टेजचा आजार मित्रांनो कमी होतो, अशा पद्धतीचं हे झाड आहे. आणि इतर पण झाड आहे त्याच्यासोबत, तर हे एकत्र आपल्याला देणे आहे. तर नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. जय Father Tree, जय दहीवरस, जय दहीमन.
याची मुली नेला.